मित्रांनो, सध्याच्या या प्रगतीच्या युगामध्ये नवीन नवीन गोष्टी शिकणं, नवीन नवीन ट्रेंड येणं हे काय मला वाटते काय नवीन नाही. पण या नवीन ट्रेंडच्या माध्यमातून खरं तर जर आपण बघायला गेलो तर आत्ताची ही तरुण पिढी कुठेतरी वाहत चालली की काय अशी एक गोष्ट थोडीशी लक्षात येते. कारण ह्या नवीन ट्रेंडच्या माध्यमातूनच लोकं स्वतःला एवढं त्याच्यामध्ये झोकून देतात की म्हणजे त्यांना इतर काय गोष्टी जास्त कळतच नाहीत आणि एवढं त्याच्या आहारी गेलेले आहेत. आत्ता जर आपण बघितलं तर सोशल मीडिया असेल किंवा मग फोटोचा जो ट्रेंड आहे तो जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. म्हणजे जेवढ्या प्रमाणावरती लोकं सोशल मीडियाचा वापर करतात तेवढ्याच प्रमाणावरती फोटो काढायलासुद्धा लोकं जास्त धजावत असतात किंवा लोकं जास्त त्याच्याकडे आकर्षित होत असतात. पण मित्रांनो, हेच तुमचा फोटो काढणं या नवीन ट्रेंडनुसार कधीकधी धोकादायक ठरू शकतं आणि ते कशा प्रकारे धोकादायक ठरू शकतं आणि ते किती मोठ्या नुकसानापर्यंत खरं तर आपल्याला ते घेऊन जाऊ शकतं, याच्यासाठी खरं तर हा मी आज व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत आहे. मित्रांनो, students katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक प्रवीण शिंदे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, यूट्यूबवरती जर आता तुम्ही बघत असाल तर एक नवीन कार्टूनचा ट्रेंड आलेला आहे की नवीन आपला फोटो आणि त्याच्या शेजारी आपल्यासारखा दिसणारा कार्टूनचा फोटो तो लावायचा आणि तो पोस्ट करायचा. इवन जर आपण बघितलं तर व्हॉट्सअप असेल, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, अशा वेगवेगळ्या सोशल मीडियांच्या साईटवरती आत्ता आपण अशा काय प्रकारचे नवीन कार्टून्सचे फोटो आपल्यासोबत जोडलेले बघत आहोत. पण मित्रांनो, हे जे ॲप आहे किंवा हे जे फोटो ॲड केले जातात ते फेसबुकवरती किंवा काही ठिकाणी असं लक्षात येतं आहे की ते थर्ड पार्टी ॲप आहेत, जे जर आपण बघितलं तर प्ले स्टोअरमधून ॲप काही डाउनलोड होत नाहीत, ते ॲप आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल नाही करता येत. पण काही ॲप असे असतात अशा नवीन प्रकारचे येणारे की जे आपण खूप हसत हसत त्यांना ॲक्सेप्ट करतो आणि मग त्याच्यामुळे अनेक प्रकारचे धोके होऊ शकतात. ते कशा प्रकारे होतील मी ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण मित्रांनो, आत्ताच्या या तरुणाईच्या डोक्यांमध्ये जी आत्ता सोशल मीडियावरती व्हायरल होण्याची जी हवा सुरू झालेली आहे ती कुठेतरी त्यांना धोकादायक ठरू शकते, हे खरं तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, फेसबुक असेल किंवा इतर कोणतेही सोशल मीडियाचे साईट असेल की ज्याच्यामध्ये थर्ड पार्टी ॲप असतं ते मात्र धोकादायक असतं. कारण की ज्यावेळेस आपण तिथे आपली माहिती देत असतो तो डेटा आपला सगळा काही जात असतो, बायोमेट्रिक करत असतो ते तिथे देत असतो किंवा आपली जी पूर्ण माहिती आहे ती तिथे आपल्याला कधी कधी भरावी लागते. आणि ज्यावेळेस आपण ही आपण माहिती भरतो त्यावेळेस मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की थर्ड पार्टी ॲप हे फार रिस्की असतं, कारण की आपण जो दिलेला डेटा आहे तो लीक होण्याची शंभर टक्के खरं तर ती शक्यता असते. आणि म्हणून अशा प्रकारच्या ट्रेंडमध्ये आपण वाहत जात असताना कुठेतरी इतर गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं, कारण की आपली पर्सनल माहिती असते, आपल्या फोटोचा मिसयूजसुद्धा होऊ शकतो. अशा बऱ्याच वेळेस गोष्टी सोशल मीडियावरती झालेल्या आहेत, मे बी तुम्ही त्या ऐकल्या असतील, बघितल्या असतील किंवा कुठेतरी वाचलं असेल. पण हा एक प्रकार झाला. पण ज्यावेळेस आपण आपला डेटा तिथे देत असतो त्यावेळेस आपल्या बँकेचा डेटा, आपल्या मोबाईलचा डेटा हा स्पेशली आपण जो नंबर देतो त्याच्यामुळे बँकेचा डेटा आपला जाऊ शकतो. हॅकर्सला काम खूप सोपं होतं, कारण की हॅकर्सने जर चुकून अशा साईट काय हॅक केल्या तर काही न करता त्याला सगळ्या गोष्टी आयते मिळू शकतात. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे की अशा काही प्रकारचे फोटो ज्यावेळेस तुम्ही अपलोड करत असता, नवीन नवीन काही ट्रेंड येत असतात, त्यावेळेस त्या ट्रेंडचा खरंच आपल्यासाठी फायदा आहे का हे थोडंसं समजून घेणं मला वाटतं हे फार गरजेचं आहे. कारण अनावधानाने आपण जर ह्या काही गोष्टी केल्या आणि त्याच्यामुळे जर समजा आर्थिक काही नुकसान झालं तर मला असं वाटतं की ते कोणीही तुम्हाला भरून देऊ शकणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे की आपण अशा प्रकारच्या ट्रेंडमध्ये वाहत जात असताना आपलंही वैयक्तिक खूप मोठं नुकसान होऊ शकतं, हे तेथे लक्षात घ्या. प्ले स्टोअरमधून ॲप डाउनलोड करणं हे लिगली झालं, ते व्हॅलिड आहे, पण ज्यावेळेस ऑनलाईन अशा काही पद्धतीचे ट्रेंडिंगचे जे ॲप येतात, ज्या काही ट्रेंडिंगच्या नवीन नवीन काही गोष्टी येतात, त्या मात्र करत असताना तुम्ही सावधगिरी बाळगणं हे अतिशय जास्त गरजेचं आहे. आणि मग नंतर म्हणजे बऱ्याच वेळेस मी सांगत असतो की पीक जळून गेल्यानंतर पडणारा पाऊस काही कामाचा नसतो, तसंच आयुष्यामध्ये एखादी वेळ निघून गेली की काही कामाचे नसते. मग असंच जर अशा जर काही गोष्टी तुम्ही केल्या तर मग उपयोग नसतो, कारण की अशा गोष् काही गोष्टींसाठी तुम्ही खूप उत्स्फूर्तपणे खरं तर आपली माहिती देत असतात, ते कितपत समोरचा कसा आहे, कशी घेतो हे आपल्याला काही माहीत नसतं आणि मग खूप मोठं नुकसान आपलं होण्याची शक्यता असते. आणि नंतर रडत बसण्यापेक्षा अगोदरच काळजी घेणं हे जास्त गरजेचं आहे. मित्रांनो, इंग्लिशमध्ये एक थॉट आहे, prevention is better than cure. काळजी करण्यापेक्षा काळजी घेतलेली केव्हाही चांगली. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की अशा काही ट्रेंड जे बाजारामध्ये येत आहेत, मार्केटमध्ये येत आहेत, तुम्ही सगळेजण पाहत असता, पण सोशल मीडियावरती थोड्या काही लाईक्ससाठी व्हायरल होण्याच्या नादात इतर काही खूप मोठ्या गोष्टींचा तुमचा लॉस होऊ शकतो आणि तो होऊ नये म्हणून खरं तर हा मी आपल्या आपल्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.